नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26, 27, 28 मे 2025 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण होत आहे. तर या वादळाचा थेट परिणाम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून मान्सूनचे आगमन देखील होण्याची शक्यता आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 26, 27, 28 मे 2025 या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. 26 आणि 27 मे 2025 या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये वादळ निर्माण होत असून या वादळाचा परिणाम थेट भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रात देखील बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातही वादळ सक्रिय असणार आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्रावर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात पावसाची शक्यताही काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीसारखा पाऊस, तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून त्यासोबतच मान्सूनचे आगमन होण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यताही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडूच्या दक्षिण आणि उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस आणि वारे बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वरला तुफान पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागातही बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात किनारपट्टीच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आणि इतर जिल्ह्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Tixa, Valpoi, Algote, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagvi या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे पावसाचा जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईप कासल, मालवण, म्हापण, कुडल ढगफुटी सदृश पाऊस या भागामध्ये पुढील 3 दिवसात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी भयंकर ढगफुटी होण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागातही ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. मलकापूर, कोकरूड, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन, सरवडा आणि आसपासचा परिसर भयंकर ढगफुटी होण्याची शक्यता या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अजरा, नेसरी, अड्डाला तुफान पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, मुरगुड, राधानगरी अतिवृष्टीचा जोर राहील. इस्पुर्ली, कागल तसेच परोळा, संगळू, कोल्हापूर, जिथील किनी, कोडाली, अष्टा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर कोल्हापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गोकाक, अलकंगिले तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच रघुपी, कोडाची, रायबा, किडकल, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा इकडे अतिवृष्टीसारखा जोर जबरदस्त राहील. आणि जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर्जत तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. डेसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, मेढा, उडाले अतिवृष्टीचा जोर या भागात देखील बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, कोकण किनारपट्टीचा परिसर, माखजन, सरवडा, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. वसटफोर्ट आणि चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, वाई, महाड, वर्धन, गोरेगाव अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. सातारा, कोरेगाव, निंडाल, दहिवाडी, अद्राकी, मायणी, विटा, कराड, कडेगाव या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे आटपाडी, चिनके, सांगोळे, घेरडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवी, शंग, झालकी, दुधानी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खर्डी, पंढरपूर, मौद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस तुफान पावसाचा अंदाज राहील. बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरण, कोंडे, सेल्सिअस, करमाळा, भिगवण, केटूर, बेगोंडोड अतिजोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. केटवल्ले, सासवड, शिवपूर, दायरी, पुणे, लोणी, कालभोर, आळंदी, पुनावले, सुसगाव अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे आणि आंबे कळवणलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यताही टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे कळवण आसपासच्या बहुतांश ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
पुणे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले आणि चाकण, शिंदे, आळंदी, पाबल, मलठण या बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कडेगाव 2, पडेगाव, श्रीगोंदा, राऊळ, नार्वे, बोरी, शिक्रापूर, भांबर्डे आणि राळेगाव, सुरेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कवठे, पाबल, मलठणलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये जुन्नर, ओतूर, नारायणगाव, गरवाडी, घोटाळे, राजूर, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अल्याणी, टाकळी लोकेश्वरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, गुडगाव, शिराळ, माका इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, घोडेगाव, माका आणि भक्तापूर, दहिगावणे, भनास, निवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, संगमनेर आणि तसेच शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसे मुंबईच्या भागामध्ये मुंबई, उरण, कर्जत, कुसर, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबईला बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, खडवली, शहापूर, क्षेणवा, कडी, वैशाला अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. वसई, विरार, मीरा भाईंदर, सपाले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोडमाल, वाडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बोईसर, वाणेगाव, कासाकुरूड तसंच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये राजूर, अकोला, संगमनेर आणि नांदूर, शिंगोटे, तिरडुबरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याचा परिसर बघितला असता समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडे डुबरे, इगतपुरी, मुनगाव, वडीवरे, नाशिक, नागपूर, म्हाळसाकरे, निमगाव, सिन्नर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, निफाड, नांदगाव, तालवड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लाटाचोरचूर शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवण, सटाणा आणि मालेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, सायगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि औटी, नामपूर, निमशेवडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी असून हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वडविकी, सांगवी, सुले, घोडी, इसाले, जालोट, जापोरे आणि नांद्राणे, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोखुर्ले जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे या पावसाचा जोर राहील. चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, जामनेर, भोवड, भडगाव, पाचोरा, पाऊल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगाव आणि कन्नड, हतनूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बारामलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. इळपा, देवगाव, फुलंब्री, विरमगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे.
श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे जळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण तसेच बनास, नेवासा, माका, घोडेगाव, शिरळ, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. मंगळूर, रामशेख, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड, गोलापांगरी, जालना, बदनापूर, सनासी, पिंपरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. देऊळगाव राजा, दाभडी, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अजंठालाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, गेवराई, करकंब, भालगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूरखेडलाही तुफान पावसाची शक्यता राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणी सावरगाव, अहमदपूरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारखेटबोम, पातूरखडा अतिजोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडाकोण, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. उदगीर, मुरकी, हणेगाव, जाका, देगलूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नाशिक, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच परभणी, झरी, बोरी, जिंतूर, परतूर, मट्टा, सेलू, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रापूर, मुखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोमरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुंडलवाडी, धर्माबादला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, तमसा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आडगाव, उमरखेड, ढाकणी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, इनापूर, मागामावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनखेडा जोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, गुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, मोटला, पिंपरी गवाली, अडोल बुद्रुक तसेच दासरा गेट जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे अलेवाडी, पलसी, मासराखेड, अंधुना, पातोडा, अकोट मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोजारी तसेच चांदूर बाजार जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, अडचलदानीला हलका मध्यम राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाटकडलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूर, नेरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. यवतमाळ जिल्ह्यातही यवतमाळ, नेर, लाडके, धारवा, रुई, जवई, अनिलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुसद, खंडाळा, इनापूर, मागामावला मध्यम स्वरूपात राहील. हलके मध्यम पावसाची शक्यताही पांढरकवडा, घाटंजी, करंजी, निमगुडा, आलिदाबाद या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकारला हलका राहील. चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मौली, कुटवाडा, चारवकी, चिमूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका मध्यम राहील आणि तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, वाघोली आणि तसेच उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, अडेल, गोथंगाव, उमरेड, पावणी मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. तसे गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देवरी, चिंचोला, डोंगरघर, साखरीटोला, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा गोंदिया जिल्ह्याकडे राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, चिरमारा, नाटीचौक, मालवेरा, मुरमगाव, धनोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूलसावली, वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, चामोर्शी, घोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.